तुळजापूर येथील कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी संबंध बहुजनांची आई म्हणून ओळखली जाते. मातेचे भाविकच नव्हे तर सर्व सेवेकरी, मानकरी विविध जाती धर्मातले असल्यामुळे मातेला वेगळे महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने 350 वर्षापासून मातेची दररोज नित्यपूजा, नैवेद्य पूजा केली जाते. आजही तुळजाभवानी मंदिरात अनेक जुन्या परंपरा सुरू आहेत, परंतु त्यातील एक परंपरा म्हणजे निजामांनी आई तुळजाभवानी मंदिरात सुरू केलेला रोजचा नैवेद्य दशकांपासून अविरत सुरू आहे. दिवाण चंदुलाल यांच्याकडून तुळजाभवानी मातेला दररोज दोन वेळच्या नैवेद्याची व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत सन्मानपूर्वक आणि आदराने सुरू केलेला नैवेद्य आजही म्हणजेच सुमारे 81 वर्षानंतरही अखंडपणे सुरू आहे. तुळजापुरातील कुतवळ घराण्याला हा मान मिळाला आहे. आई तुळजा भवानी मातेला निजाम सरकारच्या काळात 1349 फसली म्हणजेच 1943 मध्ये निजामांचे दिवाण चंदुलाल यांच्याकडून दोन वेळच्या नैवेद्याची परंपरा सुरू झाली. वास्तविक 1909 मध्ये तुळजाभवानी मंदिर निजाम संस्थानाच्या ताब्यात गेले. अर्थात या संस्थानाचे अधिकारी मंदिराचा कारभार पाहू लागले. मात्र या सरकारचे दिवाण चंदुलाल यांनी स्वतंत्रपणे देवीच्या दोन वेळेच्या नैवेद्याची सोय करून दिली होती. भीमराव कृष्णाजी कुतवळ यांच्याकडे हा मान देण्यात आला होता. हैदराबाद संस्थानाने प्रतिनैवेद्यास तेव्हा 25 रुपये देण्याची तरतूद केली असली तरी या कुटुंबाला केवळ महिना 500 रुपये मानधन दिले जात होते. वास्तविक या नैवेद्यासाठी महिन्याला 10 ते 12 हजार रुपये खर्च येतो असे माधवराव कुतवळ यांनी सांगितले. मात्र या माध्यमातून देवीची सेवा करण्याचा मान घराण्याकडे असल्याचा त्यांना अभिमान असून त्यांच्याकडून अखंडपणे ही सेवा सुरूच राहील असे त्यांनी सांगितले. या संदर्भातील निजाम अधिकाऱ्यांचे दिवाणपत्र सुद्धा उपलब्ध आहे. घराण्यातील आनंदराव व नंतर माधवराव कुतवळ यांच्याकडून ही सेवा अखंड सुरू आहे. हैदराबाद संस्थान बरखास्त झाले तरी ही परंपरा मनोभावे सुरू असून 1948 नंतर मंदिर संस्थानाकडून म्हणजेच शासनाकडून या कुटुंबाला मानधन दिले जाते. सकाळी स्नानानंतर आणि सायंकाळी अशा दोन वेळी धूप आरतीनंतर कुतवळ कुटुंबांकडून नैवेद्य पाठवला जातो. सध्या अभिजित कुतवळ यांच्याकडे या सेवेचा मान आहे. दोन वेळच्या नैवेद्यामध्ये तुळजाभवानी मातेला चपाती किंवा पुरणपोळी, दोन स्वादिष्ट भाज्या, तुरीचे वरण, लोणकट तूप, त्यानंतर स्वीट डिश म्हणून बताशे किंवा खडी साखर आणि पानाचा विडा दिला जातो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.